मुख्यमंत्री कोण व्हावं यात समाजाला रस नाही डझनभर मुख्यमंत्री मराठा समाजाचे झालेत जो पक्ष समाज हिताचे निर्णय घेत मागण्या मान्य करेल आम्ही त्याचं स्वागत करू परंतु वेळ प्रसंगी समाजाच्या हितासाठी येणाऱ्या सरकारच्या विरोधात सुद्धा लढत देऊ असं प्रतिपादन विनोद पाटील यांनी केलंय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा हा निर्णय त्या पक्षाने सोयीप्रमाणे घ्यावा मराठा समाजाचा विषय मी आपल्याला स्पष्ट करतो या अगोदर देखील आमी मनुन ले ले ही निवडणूक आम्ही मराठा म्हणून लढलेलो नाही ही निवडणूक आम्ही मतदार म्हणून याच्यामध्ये सहभाग नोंद दिलेला आहे माझा प्रश्न असा आहे की जो समाज बत्तीस टक्के लोकसंख्येमध्ये आहे त्याला सोडून निवडणूक होऊ शकते का तर होऊ शकत नाही त्यामुळे समाजाने योग्य उमेदवाराला मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे आपण जो मला प्रश्न विचारला की मराठा समाजाची भूमिका काय आमची भूमिका असण्याचं काही कारणच नाही आणि या पलीकडे मी थोडं स्पष्ट सांगतो की आमची जी लढाई आहे ती नेतृत्वाविरुद्धात आहे आजपर्यंत महाराष्ट्राचा आज अर्ध्यापेक्षा अधिक नेतृत्व किमोना डझनापेक्षा जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचीच होते आम्हाला आरक्षण मिळालं का आमच्या मागणी मान्य झाल्या का तर याचं उत्तर की नाही त्यामुळे एखादा व्यक्ती जर आज असं भासवत असेल की मी मराठा आहे म्हणून मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करा त्यांच्या ती भूमिकेशी मराठा समाज कधीही सहमत होऊ शकत नाही आमच्या मागण्या जशाच्या तशा प्रलंबित आहेत त्यामुळे ज्या कोण पक्षाला त्यांचा मुख्यमंत्री करायचा असेल त्यांनी त्यांच्या मेरिटवर करावा फक्त एखादा मराठा आहे म्हणून त्याला करावं एखादा मराठा नाही म्हणून त्याला करू नये या प्रक्रियेशी मराठा समाजाला देणं घेणे नाही आज देखील मराठा समाज नैराश्यातून जातोय आमच्यासमोर जा ते संकट आहे समाजाला न्याय म्हणून देण्याचं हे कार्य आमचं बाकी आहे आणि जे कोणाचं सरकार येईल त्या सरकारच्या विरोधात त्या सरकारच्या समोर लढण्याची मराठा समाजाची तयारी आहे होती आणि राहील त्यामुळे मराठाच मुख्यमंत्री व्हावा याच्याशी आमचा संबंध नाही